आईच्या अंधप्रेमाचा इतका अतिरेक झाला की तिने स्वतःच्या प्रियकराच्या मदतीने आपल्या तरुण मुलाचाच खून केला. सात ऑक्टोबर रोजी आशेगाव शेत शिवारात ही धक्कादायक घटना घडली असून केवळ चोवीस तासांच्या आत दत्तापूर पोलिसांनी या हत्येचा उलगडा करत चारही आरोपींना अटक केली आहे. मृत तरुणाचं नाव आहे गणेश उर्फ शुभम गजानन वारंगणे, वय सव्वीस, राहणार नारगावंडी. तर त्याची आई दुर्गा वारंगणे, तिचा प्रियकर मनोज कीर्तन तसेच अमोल अर्जुने आणि अशोक उर्फ चिवडा चवरे अशी अटक आरोपींची नावे आहेत. प्रेमसंबंधात मुलगा अडसर ठरत असल्याचं लक्षात आल्यानंतर आई आणि प्रियकराने त्याचा काटा काढण्याचा कट रचला. सात ऑक्टोबरला गणेशला दुचाकीवर बसवून आशेगाव शिवारात नेण्यात आलं. तिथे हातपाय बांधून त्याला बेदम मारहाण करण्यात आली. गंभीर अवस्थेत त्याला धामणगाव रेल्वे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. प्राथमिक तपासात ही आकस्मिक मृत्यूची घटना असल्याचं वाटलं, मात्र पोलिसांच्या तपासानंतर संपूर्ण कट उघडकीस आला. दत्तापूर पोलिसांनी केवळ चोवीस तासात हत्येचा उलगडा करत चारही आरोपींना अटक करण्यात यश आलं.